काळा वाले गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत झाली एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतोय तीन गाड्यात लढतय आड्याच्या कडेवर पक्का सुरू पलीकड्या सरजोय आणि दुश्मन चालू आहे सुंदर अशी लढत पक्का बक्कासूर पलीकड सरजे पक्का बक्कासूर पलीकड सरजे डोळ्याच पारणं फिटणारी काटा किर लढत आता कॅमेरावाल्याने काय बघायचे माणसाची डोकी बघायची डोळ्याच पारन फिनारीकडं सर्जा पाला अलीकडं बकासूर दोघात लढत झाली फक्त संयम पाहिजे माणसा माणसा आता अली बघा निकाल रेशर निकाली पंच या एकत्र या एक करा निकाल द्या द्या निकाल द्या निकाल द्या एकचा निकाल होय गाड्या सोडाय गेले भाग दोन म्हणलाय गाड्या सोडाय गेले या भायऱ्या निकाली पंच दिसना झालेत कुठं गेले नितीन भाऊ काटा कीर दोगात